तर राष्ट्रीय सर्व्हिस दिनाचं औचित्य साधत लायन्स क्लब ऑफ खेड सिटी तर्फे भडगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये दंत तपासणी शिबीर संपन्न झालं. लायन्स क्लब ऑफ खेड सिटी ही संस्था नेहमीच विविध सामाजिक उपक्रम राबवत असते. यावेळेस देखील खेड तालुक्यातील भडगाव उसरेवाडी जिल्हा परिषद शाळेमध्ये दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. योगिता दंत महाविद्यालयाच्या सहकार्याने येथील लहान मुलांची बालदंत चिकित्सा तपासणी करण्यात आली. यावेळी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे विविध पदाधिकारी आणि योगिता डेंटल कॉलेजची टीम उपस्थित होती.
आज राष्ट्रीय सर्व्हिस डे म्हणजे सेवा दिन म्हणून ओळखला जातो आणि याच निमित्ताने लायन्स क्लब ऑफ खेड सिटीने या भडगाव उसरेवाडी या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुलांसाठी दंत तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. यामधून विद्यार्थ्यांचं आरोग्य टिकलं पाहिजे आणि त्याच्यात जर काही दातांच्या समस्या असतील तर ते सोडवण्याचं काम या लायन्स क्लबच्या वतीने करण्यासाठी योगिता डेंटल कॉलेजचे सर्व डॉक्टर्स आज या शाळेमध्ये उपस्थित आहेत. माझ्यासोबत आहेत ते आपल्या ग्रुप ग्रामपंचायत भडगावचे सरपंच पदुमले सर. या सगळ्यांचं एकच हेतू आहे की या विद्यार्थ्यांचं आरोग्य टिकलं पाहिजे आणि ते अबाधित राहण्यासाठी आपण ज्या ज्या काही गोष्टी करता येतील त्या करण्याचं काम या माध्यमातून आपण करत आहोत. या योगिता डेंटल कॉलेजमध्ये सर्व डॉक्टर्स हे आपापल्या परीने आमच्याकडे संपर्क साधतात आणि अशा अनेक शाळांमध्ये आपण जिल्हा परिषदचे हे कॅम्प आयोजित करतो आहोत. आणि यासाठी मी एवढंच सांगेन की ह्या विद्यार्थ्यांचं चांगलं आरोग्य राहावं म्हणून या डॉक्टरांकडून हे एक चांगली सेवा घडावी अशी या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या शाळेतल्या शिक्षकांनी जे आम्हाला सहकार्य केलं, ग्रामपंचायतने सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि आजचा जो राष्ट्रीय सेवा दिन आहे या सेवा दिनाच्या आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.